तर बांगलादेशमध्ये नेमकं काय घडलंय पाहूयात. बांगलादेशमधील परिस्थिती अस्थिर आहे, काय घडतंय पाहूया. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात बांगलादेशात हिंसाचार सुरू झालाय. सार्वत्रिक निवडणुकीनंतर बांगलादेशात हिंसाचाराची सुरुवात झाली आहे. श्रीमंतांना आरक्षण दिल्यानं गरीब संतापलेत. बांगलादेशात तीस टक्क्यां तीस टक्के नोकऱ्या युद्धवीरांच्या मुलांसाठी राखीव आहेत. सैनिकांच्या मुलांना सरकारी नोकरीत आरक्षण नको असं आंदोलकांचं म्हणणं आहे. गुणवत्तेच्या आधारेच नोकरी द्या असं सुद्धा आंदोलकांचं म्हणणं आहे. आणि त्यावरूनच हे आंदोलन भडकलेलं आहे, हिंसाचारात त्याचं रूपांतर झालंय. तर बांगलादेशामध्ये आरक्षणावरून आंदोलन सुरू झालं, विद्यार्थ्यांनी हे आंदोलन केलेलं आहे आणि मात्र या आंदोलनाचं हिंसाचारात रूपांतर झालंय. आंदोलकांनी पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली. त्यानंतर शेख हसीना यांनी राजीनामा देऊन शेख हसीना या भारतामध्ये आश्रयाला आलेल्या आहेत. मात्र बांगलादेशामध्ये परिस्थिती अस्थिर झाली आहे. ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे शेख हसीना या भारतामध्ये आलेल्या आहेत हेलिकॉप्टरने, तर दुसरीकडे बांगलादेशमधील परिस्थिती ही अस्थिर झाली आहे. बांगलादेशामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलक हे रस्त्यावर उतरलेले आहेत, आंदोलन करतायत आणि या आंदोलनानं हिंसक रूप धारण केलेलं आहे, त्याचं रूपांतर हिंसाचारात झालंय. तर दुसरीकडे बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी पदाचा राजीनामा देऊन त्या भारतामध्ये परतल्यात, भारतामध्ये आलेल्या आहेत, भारतीय भूमीवर त्या उतरल्यात. तर दुसरीकडे बांगलादेशमध्ये मात्र परिस्थिती अस्थिर बनली आहे. आंदोलकांना थोपवण्यासाठी, थांबवण्यासाठी लष्कर सुद्धा रस्त्यावर उतरले, मात्र आंदोलकांनी आक्रमक रूप धारण केलेलं आहे, त्याचं हिंसाचारात रूपांतर झालंय. सर्वसामान्य गरीब मुलांना आरक्षण मिळावं यासाठी हे आंदोलन सुरू झालं. बांगलादेशमध्ये श्रीमंतांना आरक्षण आहे मात्र गरिबांना नाही. तसंच लष्करांना लष्करांच्या मुलांना आरक्षण आहे, लष्करी कुटुंबियांना आरक्षण आहे. त्याविरोधात सर्वसामान्य जनता, विद्यार्थी हे रस्त्यावर उतरलेत आणि या विद्यार्थ्यांकडून याआधी सुद्धा एकदा आंदोलन केलं गेलं होतं, मात्र दुसऱ्यांदा जे आंदोलन सुरू झालंय यावेळेस मात्र या हिंसक रूप हे धारण केलंय. बांगलादेशात ठिकठिकाणी रस्त्यावर हिंसाचार सुरू आहे, जाळपोळ सुरू आहे. तर या आंदोलकांनी बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली होती. त्यानंतर बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिलाय, त्या भारतामध्ये आलेल्या आहेत. तर बांगलादेशमधील परिस्थिती मात्र अस्थिर बनली आहे. आतापर्यंत तीनशेहून अधिक जणांचा मृत्यू सुद्धा झालाय. बांगलादेशमधील परिस्थिती ही नियंत्रणाबाहेर गेलेली आहे. बांगलादेशचे लष्कर प्रमुख लवकरच मोठी घोषणा करण्याची शक्यता आहे आणि लष्कर प्रमुख काय घोषणा करणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे बांगलादेशामध्ये आंदोलन पेटलेलं आहे तर दुसरीकडे शेख हसीना या भारतात आल्यात.